नमस्कार मित्रांनो, Dr. Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत मनीषा शंकर सोनवणे हे कुटुंब आहे, या ताई आहेत. यांना लग्नाच्या 12 वर्षानंतर कन्यारत्न प्राप्त झालेला आहे. हा जो त्यांचा प्रवास होता हा कसा झाला, आपण चला तर त्यांच्या शब्दात जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
दादा, आपलं नाव सांगा पहिलं पेशंटचं.
मनीषा शंकर सोनवणे. आम्ही राहणार नारेगाव, संभाजीनगर.
बर. दादा, तुम्हाला कसं वाटतंय, 12 वर्षांनी तुम्ही पिता झालात, तुम्हाला घरामध्ये लक्ष्मी आलेली, कन्यारत्न प्राप्त झालेला आहे, कसं वाटतंय, कसा आनंद आहे तुमचा?
मला खूप खूप म्हणजे खूप भारी वाटतंय, कारण की देवाने आम्हाला 12 वर्षानंतर मुलगी दिली. पण म्हणजे की महाशिवरात्रीच्या दिवशी आम्हाला म्हणजे मुहूर्त वगैरे काही हे बघायचं काम नाही, म्हणजे खूप आनंद वाटतो.
बरोबर. 12 वर्ष म्हणजे खूप मोठा कालावधी होता. तुम्ही जवळपास आशा सोडून देते 12 वर्षामध्ये, बऱ्याच ठिकाणी तुम्ही दाखवलं असेल.
हो, 12 वर्षामध्ये आम्ही खूप खूप दवाखाने वगैरे, देवधर्म म्हणजे सगळीकडे आम्ही फिरलो, पण म्हणजे सरांकडं आम्हाला जसं
सरांची माहिती कशी भेटली तुम्हाला मग?
माझ्या मैत्रिणी
आमच्या हा,
बर.
तिने पण इथे घेतलेली.
हा, मग सरांची भेट घेतली तुम्ही?
तर हा सरांची भेट घेतली. मग त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला होऊ शकतं म्हणून.
बर.
आणि आम्हाला पहिल्याच प्रयत्नामध्ये यश आलं.
यश आलं आणि लक्ष्मी घरात आली.
हा, लक्ष्मी घरात आली तर खूप आनंद आला.
खूप आनंद आहे ताईला. ताई, कसं वाटतंय, 12 वर्षांनी तुम्ही आई झालात, तुमचं स्वप्न पूर्ण झालं, कसं वाटतंय?
स्वप्नात असल्यासारखंच वाटतंय आणखीन पण.
अजून तुम्ही स्वप्नातच आहे.
म्हणजे स्वप्न हा ना.
बरोबर आहे. ताई, आधी कसं वाटत तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही आई नव्हता, बाळ नव्हतं, कसं वाटत होतं?
वेगळंच वाटायचं जास्त. म्हणजे आम्ही म्हणजे खूप प्रयत्न केले, कुठंच फरक पडला नाही.
बरोबर.
मग सरांकडे आल्यानंतर जसं त्यांनी एवढा विश्वास दिला की तुम्हाला, हा विश्वास दिला की आपल्याकडे पडेलच फरक, तुम्ही हार मानू नका वगैरे असं होईल म्हणून.
सुरुवातीलाच विश्वास दिला तुम्हाला, हा होईल तुम्हाला 100%.
आणि सरांच्या याला यश आलं समजा की झालं, कन्यारत्न झाली, लक्ष्मी घरात आली.
लक्ष्मी घरात आली. आता कसं घरात आनंदाचं वातावरण कसं आहे सगळं?
आनंदात आता सगळे तयारी करताय, आम्ही घरी स्वागताची तयारी करताय.
स्वागताची. ठीक. आजीला, आजी कसं वाटतं तुम्हाला?
चांगलं वाटतंय. खूप खूप आनंद आहे.
खूप आनंद आहे घरामध्ये. आधी दुःख होतं थोडस, कसं आहे, घरामध्ये बाळ नसतं तर फार सुन सुन वाटतं है ना, आणि आपण
हो, दुःख होत. सगळ्यांना बाळा बाळ असते तरी नसल्यावर दुःख होत.
बरोबर आहे. आता पूर्ण समाधानी आहेत तुम्ही?
हो.
खूप आनंद आहे. दादा, सरांचे शेवटी आभार.
Thank you.
आम्ही योगेश सरांचे खूप खूप आभारी आहोत की त्यांनी आम्हाला जगातलं सगळ्यात मोठं म्हणजे आनंद आई वडील होण्याचा आनंद प्राप्त करून दिला.
आई बाबा होण्याचा आनंद प्राप्त करून दिला.
खरंच योगेश सर म्हणजे आमच्यासाठी एक देव म्हणून धावत आले. आम्ही त्यांचं खूप खूप आयुष्यभर ऋणी राहू एवढं म्हणजे सरांचे आभार मानतो आणि माझे मनोगत संपवतो.
बरोबर, ठीक आहे. शेवटी मित्रांनो, मी आणि माझ्या परिवाराच्या कुटुंबाला शुभेच्छा देतो. ते इतर गरजू पेशंटला आपल्या सरांची हॉस्पिटलची माहिती देतील अशी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.